नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान, आनंदी, आरोग्यदायी आणि स्वामीमय जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मार्गशीर्षच्या गुरुवारला सुरुवात झाली आहे. आजचा पहिलाच गुरुवार आहे. तर मग आजची देवपूजा आणि देवी आईचा शृंगार हा मी करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. खरं तर प्रत्येक वर्षी मला खूप वेळ असतो आणि खूप छान प्रकारे मला करता यायचं, पण आता तस्मैमुळे मला खूप वेळात वेळ काढून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तो झोपेल तेव्हा, आता तो माझ्याशिवाय राहत नाही, तरी सुद्धा मी प्रयत्न करतीये. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून सांगा आणि नक्की कमेंट करा, कारण तुमची कमेंट खरंच खूप छान अजून उत्साह आणि अजून छान करायचा प्रयत्न करायला प्रोत्साहन मिळतं. तर मला कमेंट करा, मी प्रयत्न करतेय नक्की. तर व्हिडिओ कंटिन्यू आणि पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ. तर मग माझं सकाळी सगळं आवरल्यानंतर मी पहिल्यांदा तुळशीचं पूजन करून घेतलं, कारण सकाळ सकाळीच पूजा झालेली खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर खरं तर खूप जास्त लवकर उठायचं होतं, पण तस्मय काय झोपून नाही देत रात्रीचा, त्याच्यामुळे मग थोडंसं झोप पण पाहिजे. दिवसभर तर काही अजिबातच आराम मिळत नाही. तुळशीचं पूजन करून घेतलं, सूर्याला अर्घ्य वगैरे दिला आणि दर्शन घेऊन फुलं बघा ना किती छान आल्यात. तर इथे फांदी तुटली होती, पण त्याला पण गुलाबाचं फुल आलं होतं आणि भरपूर येतात, एक झालं का लगेच दुसरं असतंच, भरपूर फुलं असतात, तर छान वाटतं. आणि मग पूजा झाल्यानंतर मग मी बाहेरचं वगैरे सगळं झाडून घेतलं. लादीसाठी आणि झाडूसाठी मावशी येतात, पण म्हटलं त्या उशिरा येतील आणि तोपर्यंत नको वाट बघायला, म्हणून म्हटलं तस्मयला झोपवलं होतं, तर तोपर्यंत पटकन माझं काम उरकून घेते. म्हणून मी इथे सगळं दरवाजा वगैरे पुसून घेतला, उंबरठा वगैरे सगळं पुसून घेतलं. आणि लक्ष्मी आईला, देवी आईला स्वच्छता खूप प्रिय आहे. जिथं स्वच्छता असते तिथंच तिचा वास होतो आणि आपल्यालाही छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि सणवार असला का अजून जास्त उत्साह येतो, स्फूर्ती येते कामासाठी.
तर ते सगळं साफ करून झाल्यानंतर म्हटलं आता उंबरट्याला लेपन करून घेऊया. तर म्हणून मी ते हळद वगैरे, हळद, गुलाब पाणी, थोडंसं गोमूत्र, चंदन पावडर आणि गंगाजल असं सगळं मिक्स करून आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, असं सगळं म्हणजे निगेटिव्हिटी घरातली आपली निघून जाते. आणि हळद तर देवी आईला खूप प्रसन्न म्हणजे खूप आवडते, प्रिय आहे, म्हणून मग आपण उंबरट्याला हळदीचं लेपन करतो. तर मी त्या हळदीचं लेपन करून घेतलं आणि ते थोडंसं सुकवायला ठेवलं, कारण ओली ओली त्याच्यावरती रांगोळी बसणार नाही, म्हणून मग ते सुकवत ठेवलं. तोपर्यंत मी बाहेरची मग रांगोळी वगैरे काढायची होती, पण तस्मय खूप रडायला लागला, मग त्याला घेतलं. तो एकदा रडायला लागला का तो अजिबात कोणाकडे राहत नाही, मग त्याला मलाच घ्यावं लागतं, थोडंसं खेळवावं लागतं, कारण मग तो खूप रडतो. मग मी सगळं ठेवलं तसंच आणि मग तस्मैला घेतलं.
तू हे बघा, सारखं हे असं घेऊन बसायला पाहिजे, अजिबात राहत नाही तो, झोपत पण नाही जास्त. झोपेल तेव्हा पटकन माझं काहीतरी काम, ते पण घाई घाईत करते. कसं होतं काय होतं, कारण टेन्शन असतं का तो उठला तर असं घेऊन बसायला लागतं, सगळं काम तसंच्या तसं ठेवून. हो ना तस्मय, तिकडे बघ, तिकडे बघ, तू सांग, तू सांग, आईला किती त्रास देतो सांग, सांग. अगं <laughs> तिकडे बघ ना, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. आता ड्युटीला पण हजर व्हायचंय आणि हे पण सगळं माझ्यासाठी आणखीन सगळा नवीन टास्कच आहे. तर बघा आता कसं होईल काय होईल, तुम्ही कंटिन्यू बघा. आमचा पिल्लू कसा त्रास देतो. हो? हसतो काय अजून? हसतो कसं?
तस्मैला शांत केलं आणि मग मी बाहेरची माझी रांगोळी काढायला घेतली. तर म्हटलं एक एक वेळ सगळं कामामध्ये आहे तर एक एक गोष्ट करून घेऊया, म्हणून मग मी रांगोळी काढायला घेतली आणि बाहेरची रांगोळी काढली. तोपर्यंत उंबरट्याला लावलेलं हळदीचं लेपन पण सुकलेलं होतं, तर तिथे पण मी रांगोळी काढायला घेतली. तर पावलानी स्वस्तिक नेहमी काढायचीच, कारण मार्गशीर्षचा गुरुवार देवी आईचा दिवस आणि देवी आईची पावलं आपल्या घरामध्ये यावी म्हणून आपण देवी आईची पावलं काढतो. तर एकदम आजचा दिवस असा शुभ वगैरे आहे, म्हणून मग म्हटलं आपण पण पावलं काढावी, म्हणून मी उंबरट्यावरती पावलं काढली. आणि काय होतं ना, रांगोळीमध्ये माझं तर पिवळा आणि लाल कलर मला इतका आवडतो आणि ती रांगोळी एवढी छान दिसते बरं का, तर म्हणून मग मला राहवतच नाही, असं नेहमी असं वाटतं की ह्याच कलरनी रांगोळी काढावी म्हणून. आणि उंबरट्याला हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या घरी देवी आईचा वास होतो. देवी आईला हळद खूप प्रिय आहे. तर इथे मी धूप दीप आणि दिव्यांनी सगळं फुलांनी उंबरट्याचं पूजन करून घेतलं.
आणि मग मी इथे देवांना पण साफ करून घेतलं, आंघोळ घालून घेतली आणि मग देवघरात नेऊन ठेवले. तर यांना परत जायचं होतं ऑफिसला, म्हणून मग पटकन अगोदर म्हटलं स्वयंपाक करून घेऊया. तरी इथे मी फ्लावर बटाट्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी करायची होती, म्हणून मग मी अगोदर भाजी टाकली. म्हटलं एक साईडला भाजी होईल आणि एक साईडला भाकरी पटकन करून घेते, कारण सणवार असला तरी स्वयंपाक आपल्याला कधीच चुकत नाही. कारण बाकीच्यांचा माझा उपवास होता, पण बाकीच्यांना घरी लागतंच ना जेवण. तर मग इथे मी ताटात वरती पाणी टाकलं. तर असं वाफवून केलेली भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. तर मी पाणी टाकलं नाही, तर वाफवतच ठेवली भाजी आणि एक साईडला भाकरीला उतवणी घेऊन ज्वारीची भाकरी केली. तर इकडे बरं का तांदळाच्याच भाकरी असतात, पण माझ्या आईकडे ज्वारी पिकते कराड साईडला, तर त्याच्यामुळे मग आम्ही ज्वारीच्याच भाकरी खातो. आईकडे आणि बहिणीकडे असतंच गहू ज्वारी वगैरे ते सगळे देतात. तर बघा भाजी किती छान शिजले फक्त वाफेवरती, आणि मध्ये मध्ये एखादा घोट असा आपण पाणी पितो तेवढंच पाणी असं थोडंसं वाफेसाठी मी टाकलं होतं आणि मी ज्वारीची भाकरी केली. तर आमच्या घरात पण सगळ्यांना आवडते. त्या दोघांना जेवायला दिलं आणि मग इथे पपई आणली होती यांनी, कारण अख्खा दिवस उपवास फक्त फळांवरतीच होता, त्याच्यामुळे मग मी पपईच फक्त खाल्ली आणि एक केळ खाल्लं होतं. तर त्यांच्यासोबत म्हटलं आपण पण थोडंसं काहीतरी खाऊया, आणि तस्मय पण छान खातो पपई, मग त्याला पण थोडीशी दिली. आणि त्याच्यानंतर मग मी देवपूजा करायला बसली. तर मला खूप वेळ लागतो देवपूजेला, कारण सगळं असं व्यवस्थित करायचं असतं आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे मग वेळ जातोच. तर इथे मी देवांची मांडणी करून घेतली आणि व्यवस्थित अशी छान पूजा करून घेतली मी, फुलं वगैरे ठेवली. आणि आता असं होतं का तस्मैमुळे ना खूप टेन्शन असतं का पटकन काम व्हायला पाहिजे, पटकन काम, त्यामुळे मी घाईघाईतच करत असते सगळं. आणि मग इथे मी स्वामींसाठी नवीन ड्रेस आणला होता, तर पहिला गुरुवार म्हणून मी तो ड्रेस पण स्वामींना घातला होता. तर कसं वाटतंय बघा. आणि तुम्हाला माझं देवघर आवडलं असेल तर मला कमेंट करा का तुम्हाला आवडलं की नाही. तर इथे मी व्यवस्थित पूजा करून घेतली, फुलं वगैरे लावली आणि फायनली माझी देवपूजा झाली.
तर इथे मी देवांची मांडणी आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्राप्रमाणे केली आहे, पायरीप्रमाणे का कुठला देव कुठे असायला पाहिजे त्याप्रमाणे मला जेवढं शक्य झालं तेवढं त्याप्रमाणे. आणि मग देवपूजा झाल्यानंतर मग मी लगेच इथे पूजेची पण मांडणी करायला घेतली. तर म्हटलं परत उशीर नको व्हायला म्हणून मी दुपारीच सुरुवात केली. आणि इथे कलश ठेवला, तांदूळ घेतलं, त्याच्यात अष्टदल कमल काढलं आणि कलशावरती स्वस्तिक काढून पाच बाजूला असं कुंकवाने मी अशा रेषा ओढून घेतल्या, हळदीने पण. आणि त्याच्यामध्ये 1 रुपया फूल, तांदूळ, सुपारी, हळदी कुंकू असं टाकून घेतलं आणि मग त्याच्यावरती विड्याची पानं ठेवली. तर इथे आपण आंब्याची सुद्धा ठेवू शकतो. तर माझ्याकडं घरून आणली होती, तर घरचीच होती ती, तर मग मी तीच ठेवली. आणि इथे मग नारळ घेतला आणि नारळाला हा मुकुट लावला. तर हा सेट बघा मी कोल्हापूरला गेली होती तेव्हा मी आणला होता. तर कोल्हापूरला छान मला दिसला हा सेट, तर मी घेतला, मला 400 रुपयाला मिळाला. तर त्याच्यातलं गळ्यातलं हा मुकुट आणि ही साडी असा पूर्ण सेट होता. तर मला खरंच साडीचा असं कोल्हापूरच्या आईचं रूप असं बनवायचं होतं, पण भरपूर कामं होती तर मला काय ते शक्य नाही झालं. त्याच्यामुळे मग मी ते नाही केलं, म्हटलं एखाद्या गुरुवारी करेल. तर मग जे माझ्याकडं होतं तेच मी इथे म्हटलं पहिल्या गुरुवारी करूया. तर इथे मी मस्त आईचं असं रूप सजवलं आणि विड्याची पानं घेतली आणि इथे मी पहिल्यांदा आचमन केलं. आणि मग इथे मी तामण घेतलं, तामणात 3 वेळा पाणी घेतलं, ते 3 वेळा पाणी सोडलं आणि चौथ्या वेळा मी पिऊन घेतलं. म्हणजे इथे मी आचमन केलं आणि मग तांदूळ घेतले हातामध्ये, फूल घेतलं, त्याच्यावरती पाणी आणि इथे संकल्प केला का देवी आई माझे उद्यापन माझं व्यवस्थित कोणताही अडचण न येता पूर्ण होऊ दे. इथे आपण संकल्प करायचा. तर मी इथे संकल्प केला का माझ्याकडून हे व्रत तुम्ही करून घ्या. आणि मग इथे मी देवी आईला अभिषेक घातला आणि गणपती बाप्पांना पण अभिषेक घातला. तर हळद कुंकू आपण पाण्याने पण घालू शकतो, फक्त दुधाने पण घालू शकतो. तर इथे मी दूध आणि पाणी आणि हळदी कुंकू असा मी अभिषेक केला. तर इथे श्रीसुक्ताचं पठण पण आपण करू शकतो, नाही नसेल तर मग फक्त देवी आईचं नामस्मरण करून पण इथे आपण अभिषेक करू शकतो. आणि इथे मी अभिषेक झाल्यानंतर विड्यावरती मी तांदूळ घेतले, हळदी कुंकू आणि मग त्याच्यावरती मांडणी केली. तर इथे माझ्याकडे श्रीयंत्र पण होतं, श्रीयंत्र नसेल तरी सुद्धा चालू शकतं.
आणि गणपती बाप्पांची पण मूर्ती नसेल तरी आपण सुपारी ठेवून इथे गणपती बाप्पा म्हणून आपण पूजा करू शकतो. तर इथे मी पूजा करून घेतली आणि बघा किती सुंदर वाटतंय, एकदम छान प्रसन्न वाटतं. देवी आईचं रूप तर किती खुलून आलंय, किती छान दिसतंय. तर हा पूर्ण अट्टहास खरं याच्यासाठीच असतो का हा आजचा दिवस इतका शुभ आहे, तर आईचा वास आपल्या घरी यावा व्हावा आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी.
सुखकर्ता तुझ गौरी कुंद्रा चंदनाची ओटी कुंकुम केशर रक्षावे दुनु. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवार. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझे ऐसे नाही चारी सुमने परंतु न बोलवे काही साई वाद पडता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होसी लाशा क्लेशापासून तोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा नरहर तल्लीन झाला परकुन कैलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आरती वगैरे झाल्यानंतर मग पोथी वगैरे झाली होती. मग त्याच्यानंतर म्हटलं एक स्वामींची माळजप करावी आणि नित्यसेवेचं माझ्याकडं पुस्तक होतं, नित्यसेवा स्वामी चरित्र सारामृत, तर ते पठण केलं आणि मग मी स्वयंपाकाला लागली. आणि मग हा माझा संध्याकाळचा स्वयंपाकाचा बेत झाला. तर अशी आजचा दिवस असा गेला पूर्ण. सणवार असला का अख्खा दिवस इतका बिझी आणि इतका कामाचा जातो का खायची पण शुद्ध राहत नाही. तर आज तसंच झालं, पण छान पण वाटतं. तर आज मी इथे स्वयंपाक केलाय, पुरी, पनीरची भाजी, इथे डाळ, भात आणि नैवेद्यासाठी मिरगुंडी तळली आहे. तर आता माझं सगळं आवरलंय, आरती वगैरे पण झाली आहे. तर आता देवांना नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही जेवायला बसू. आज अख्खा दिवस काहीच खाल्लं नाही, वेळ पण नव्हता आणि आज बऱ्यापैकी जरा तस्मैने जास्त त्रास नाही दिला, सकाळी दिला फक्त, नंतर तो राहिला, त्याच्यामुळे एवढं शक्य झालं, नाहीतर काहीच शक्य झालं नसतं. तर मग तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.